अभ्यास करत असताना यामध्ये भारतीय लोकसंख्येची प्रवृत्ती कशी आहे, भारतातील लोकसंख्येचं स्थित्यंतर कशा पद्धतीनं होत गेलेलं आहे आणि त्याचा परिणाम भारतातील झालेला लोकसंख्येचा विस्फोट आणि मग लोकसंख्या वाढीची कारणं या घटकाचा अभ्यास यापूर्वीच्या तासात केला. लोकसंख्या वाढीच्या कारणाचा अभ्यास करत असताना त्यामध्ये आपण प्रमुख दोन कारणं बघितली होती की आपल्या देशातील उच्च जनन दर हे लोकसंख्या वाढीचे प्रमुख कारण आहे आणि मग उच्च जनन दर म्हणजे काय त्याची कारणं अभ्यास केली. त्यानंतर आपल्या देशात मृत्यू दरात घट झाली, ही घट अतिशय झपाट्याने झाली आणि मग मृत्यू दर कमी येण्याची कारणं काय आहेत या घटकाचा अभ्यास केलेला होता. आणि मग देशातील मृत्यू दर आणि जनन दरात जी तफावत पडत गेली याचा परिणाम आमच्या देशाची लोकसंख्या भरमसाठ वाढलेली आहे, लोकसंख्येचा विस्फोट झाला असं म्हटलं. आता या लोकसंख्येच्या विस्फोटाचा अभ्यास केल्यानंतर या वाढत्या लोकसंख्येचे परिणाम काय आहेत हे पण आपण अभ्यासलं. आणि मग या वाढत्या लोकसंख्येचे परिणाम जर टाळायचे असतील तर वाढत्या लोकसंख्येवर नियंत्रण ठेवणं, आळा घालणं हे गरजेचं आहे. आणि मग लोकसंख्या वाढीवर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर यामध्ये महत्वाची शासनाची भूमिका ही अतिशय महत्वाची मानली जाते. आज जे आपल्या देशात वाढत्या लोकसंख्येच्या बाबतीत, कारण का लोकसंख्येचा प्रश्न हा लोकांच्या जिव्हाळ्याशी आहे, त्यांच्या भावनेशी निगडीत आहे आणि मग या ठिकाणी कुठलंही शासन लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी कडक पावलं उचलू शकत नाही. एकोणीसशे पंच्याहत्तर नंतर आपल्या देशात वाढत्या लोकसंख्येला आळा घालण्यासाठी तत्कालीन पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधी यांनी जो वीस कलमी कार्यक्रम जाहीर केलेला होता, या कार्यक्रमामध्ये लोकसंख्येवर आळा घालण्यासाठी सक्तीची नसबंदी मोहीम राबवायला सुरुवात केलेली होती. आणि याचा परिणाम इतका वाईट झाला की आपल्या देशात पहिल्यांदा जी आणीबाणी लागू केली, या आणीबाणीची जी कारणं सांगितली जातात त्यापैकी एक महत्वाचं कारण सांगितलं जात आहे, त्यावेळेला शासनाकडे केलेली सक्तीची नसबंदी मोहीम. आणि त्याचा परिणाम आमच्या देशात स्वातंत्र्य प्राप्तीनंतर पहिल्यांदा काँग्रेसचं सरकार सत्तेवर आले. आणि मग हे सगळं जरी असलं तर या लोकसंख्येला आळा घालायचा का घालायचा नाहीये? आणि मग जर लोकसंख्येला आळा घालायचा असेल तर कोणत्या उपाययोजना केल्या पाहिजेत या घटकाचा अभ्यास या ठिकाणी आपण करणार. आता या वाढत्या लोकसंख्येला आळा घालण्यासाठी शासनाकडे वेळोवेळी वेगवेगळ्या उपाययोजना केल्या जातात.
आणि या ज्या वेगवेगळ्या उपाययोजना केलेल्या आहेत या उपाययोजनांचा अभ्यासाच्या दृष्टीनं प्रामुख्यानं दोन गटात वर्गीकरण केलं जातंय. एक आर्थिक उपाययोजना म्हणजे लोकसंख्या वाढीला नियंत्रण घातलं जावं या दृष्टीने काही आर्थिक उपाययोजना केल्या जातात, आर्थिक प्रलोभनं दाखवली जातात, आर्थिक विकासाला गती देण्याचा प्रयत्न केला जातोय, त्या दृष्टीने काही उपाययोजना केली. तर त्याचबरोबर काही सामाजिक उपाययोजना सुद्धा केली. आणि या दोन्हीचा परिणाम म्हणजे आर्थिक उपाययोजना असतील किंवा सामाजिक उपाययोजना असतील याचा परिणाम कळत न कळत आता आपल्या लोकसंख्या वाढीचा दर जो आहे हा दर जरी वाढत असला म्हणजे लोकसंख्या जरी वाढत असली तर हा वाढीचा दर मात्र दिवसेंदिवस आता कमी व्हायला लागलेला आहे. म्हणजे कुठंतरी आमच्या वाढत्या लोकसंख्येला आळा बसण्यास सुरुवात झालेली आहे. आणि याचं कारण आपल्या देशात एकावन्न पासून जे लोकसंख्येबाबत आणि खास करून सत्तर एकाहत्तर नंतर लोकसंख्या नियंत्रणाबाबत ज्या कडक उपाययोजना केल्या गेल्या यामध्ये त्याचं मूळ दिसून येतं. आता लोकसंख्या वाढीवर जर नियंत्रण ठेवायचं असेल तर त्या दृष्टीने शासन अनेक आर्थिक उपाययोजना करत. काही आर्थिक उपाययोजना ह्या थेट लाभार्थीच्या स्वरूपात असतात. आपण बऱ्याच वेळेला काही सरकारी रुग्णालयात गेलो तर त्या रुग्णालयात आपल्याला काही जाहिराती किंवा भिंतीपत्रक दिसतात, त्याच्यावर शासकीय योजना असतात. जर तुम्ही पहिल्या मुलावर ऑपरेशन केलं तर तुम्हाला काही आर्थिक लाभ थेट दिले जातात, दुसऱ्या मुलावर केलं तर थेट लाभ दिले जातात. त्याच्यात पुन्हा आपल्या जो मुलगा मुलगीचा लिंगभेद केला जातोय या अनुषंगाने जर तुम्ही पहिल्या मुलीवर ऑपरेशन केलं तर तुम्हाला मिळणारा आर्थिक लाभ हा वेगळा आहे, दोन मुलीवर ऑपरेशन केलं तर तुम्हाला मिळणारा आर्थिक लाभ वेगळा आहे. म्हणजे यामध्ये थेट संबंधित व्यक्तीला ज्याने ते उपाययोजना स्वीकारले त्यांना थेट आर्थिक नियोजन निधी दिला जातो. आणि मग अनेक वेळेला अनेक व्यक्ती या आर्थिक प्रलोभनाला बळी पडून लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करतात, लोकसंख्या नियंत्रित करण्याचा प्रयत्न करतात. याचबरोबर विविध प्रकारच्या सोयी सवलती सुद्धा दिल्या जातात. अगदी आर्थिक प्रलोभनाच्या दृष्टीने किंवा आर्थिक निर्णयाच्या दृष्टीने जर सांगायचं झालं तर आपण बऱ्याच वेळेला शाळेत ईबीसी फॉर्म भरतोय आणि ईबीसी फॉर्म भरत असताना किंवा उत्पन्नाचा दाखला असताना ग्रामपंचायतमध्ये आपण काही योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर त्या ठिकाणी त्या फॉर्मवर आपल्या अपत्यांची संख्या नमूद करायला लागत असते. पहिल्या दोन अपत्यांना मिळणाऱ्या सवलती जास्त असतात, तिसऱ्या अपत्याला कोणत्याही प्रकारची शैक्षणिक सवलत दिलेली जात नाही. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला जर काही शासकीय योजनांचा लाभ घ्यायचा असेल, शासकीय अर्थसहाय्य घ्यायचं असेल तर त्या ठिकाणी तुमच्या अपत्याची संख्या विचारात घेतली.
अगदी आपल्याकडे आता एक नवीन निर्णय झालाय दोन हजार दोन पासून, जर तुम्हाला महाराष्ट्रात कोणत्या प्रकारची निवडणूक लढवायची असेल तर त्या ठिकाणी जर तुम्हाला तीन अपत्य असतील तर तुम्हाला निवडणुकीस अपात्र केलं. तुम्ही जर सरकारी नोकरीला असाल किंवा सरकारी नोकरी करणार असाल तर दोन हजार पाच नंतर जर तुम्ही सरकारी नोकर असाल आणि तुम्हाला तिसरा अपत्य झालं तर तुमची नोकरी काढून घेतली जाते. हा थेट आर्थिक परिणाम करणारा निर्णय. म्हणजे तुम्हाला इकडे सरकारी नोकरीचे लाभ घ्यायचे असतील तर तुम्हाला तिसरा अपत्य असता कामा नये. म्हणजे या ठिकाणी लोकसंख्या नियंत्रणाच्या दृष्टीनं ह्या आर्थिक उपाययोजना केलेल्या आहेत शासनाने. आणि मग या उपाययोजना, कारण काय आज आपण प्रत्येक युवक युवती सरकारी नोकरीच्या पाठीमागे धावत असतोय आणि मग सरकारी नोकरी टिकवण्यासाठी आपोआपच त्यांच्याकडनं संतती नियमावर नियंत्रण ठेवलं जातंय. दोन अपत्य झाल्यानंतर आपोआपच ते जे वैवाहिक कुटुंब आहे, जोडपं आहे, ते संतती नियमाची शस्त्रक्रिया करून घेतात. आता ह्या आर्थिक उपाययोजना करत असताना ह्या जशा वैयक्तिक आर्थिक लाभार्थीच्या योजना आहेत तसेच काही सामुदायिक आर्थिक उपाययोजना सुद्धा केलेल्या आहेत. आता या सामुदायिक आर्थिक उपाययोजना सांगत असताना पहिलं सांगितलं जातं की देशाचा जलद औद्योगिक क्षेत्राचा विकास करण्यासाठी शासन अनेक उपाययोजना करते. आता आर्थिक औद्योगिक विकासाचा परिणाम काय होतोय? जस जसा तुमचा विकास व्हायला सुरुवात होईल तस तसं तुमचा राहणीमानाचा दर्जा उंचावायला सुरुवात होईल. आणि राहणीमानाचा दर्जा उंचावल्यानंतर उंचावलेला दर्जा टिकवण्यासाठी ते कुटुंब आपल्या कुटुंबातील संख्येवर निर्बंध घालण्याचा प्रयत्न करते. आज आपण सुशिक्षित व्यक्तीमध्ये बघितलं, पूर्वी जशी पाच सात अपत्य व्हायचे, आज ते बंद झाले. आज अनेक सुशिक्षित व्यक्ती किंवा नोकरदार व्यक्ती, मग ते औद्योगिक क्षेत्रातील असो किंवा सरकार सरकारी क्षेत्रातील, आता सक्तीच तुम्हाला तिसरा अपत्य झाले तुमची नोकरी जाऊ शकते. तिसरा अपत्य झाल्यानंतर तुम्ही निवडणुकीला अपात्र ठरू शकताय. जर तुम्ही पद धारण केलं असेल तर ते पद गमवावं लागेल. आणि म्हणून याच धर्तीनं तुमच्या देशाचा, राज्याचा आर्थिक विकास करण्याचा प्रयत्न केला जातो, आर्थिक औद्योगिक क्षेत्राचा विकास करण्याचा. नंतरची उपाययोजना सांगितली जाते की रोजगार संधीत वाढ केला जातो. आज बऱ्याच लोकांना काम नाहीये, रोजगार नाहीये. आणि मग जर तुमच्या रोजगार संधीत वाढ झाली तर रोजगारासाठी आपण बऱ्याच वेळेला स्थलांतरित होतो. आपण आपलं गाव, आपला भाग सोडून नोकरीच्या अपेक्षेनं दूरवर ठिकाणी जाऊ शकतोय. आणि मग त्या ठिकाणी जात असताना ज्यावेळेला रोजगार संधी वाढतात त्यावेळेला उत्पन्नाचं साधन वाढतंय, पण त्याच वेळेला खर्चाची जबाबदारी कळत नकळत छोट्या कुटुंबात, कारण का नोकरीसाठी अनेक कुटुंब विभक्त होतात आणि विभक्त कुटुंब झालं की कळत न कळत घरातल्या बालकांची जबाबदारी ही घर करत्या व्यक्तीवर, कुटुंब प्रमुखावर येत असते आणि मग रोजगाराच्या दृष्टीने जे व्यक्ती स्थलांतरित होतात या व्यक्ती आपलं कुटुंब मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यातून लोकसंख्येला आळा किंवा लोकसंख्येवर नियंत्रण ठेवतो. नंतर सांगितलं जातं की दारिद्र्य निर्मूलनासाठी अनेक उपाययोजना शासनाने केल्या. आपण यानंतरचं स्वतंत्र प्रकरण आहे आपले दारिद्र्य, कारण का भारतातील दारिद्र्य काय आहे आणि या दारिद्र्याचे परिणाम काय होतात, दारिद्र्याचे चटके काय असतात हे समजून येत आहे. आणि मग या दारिद्र्याच्या चटक्यापासून जर बाजूला व्हायचं असेल तर त्या दृष्टीनं आपण जर बघितलं तर दारिद्र्य निर्मूलनासाठी शासनानं अनेक उपाययोजना केलेल्या आहेत. अनेक प्रकारचं अर्थसहाय्य दिलं जातं. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना अन्नधान्य दिलं जातंय. दारिद्र्य रेषेखालील कुटुंबांना अनेक प्रकारचं वित्तीय योजना दिल्या जातात, आर्थिक सहाय्य केलं जात असतंय. आणि मग याच्यातून कुठेतरी त्यांच्या ह्या योजनांचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तुमच्या कुटुंब संख्येच्या मर्यादा पाळणं हे बंधनकारक आहे. आणि म्हणून जर आपल्याला लोकसंख्येवर नियंत्रण ठेवायचं असेल तर नियंत्रण ठेवण्याच्या दृष्टीनं शासनानं दारिद्र्य निर्मूलन करायचं. नंतर सांगितलं जातं की आर्थिक उपाययोजनाच्या अनुषंगानं उत्पन्न आणि संपत्तीचं समान वाटप करण्याचा प्रयत्न केला. आता उत्पन्न आणि संपत्तीचं समान वाटप केलं जातंय म्हणजे कसं केलं जातंय? देशात आर्थिक समता प्रस्थापित करण्याचा प्रयत्न केला जातो आणि देशात आर्थिक समता प्रस्थापित व्हावी यासाठी ज्यांच्याकडे अतिरिक्त उत्पन्न आहे त्याच्यावर कराचा बोजा जास्त लादला जातोय आणि कर रूपानं त्याचं उत्पन्न शासन काढून घेण्याचा प्रयत्न. आपण जर आपल्याकडचे आयकरचे दर बघितले तर जसजसं लोकांचं उत्पन्न पातळी वाढत जाते तस तसं कराचा बोजा वाढलेला दिसतो. तर त्याच वेळेला जे गरीब आहे, ज्यांचं उत्पन्न कमी आहे, त्यांना अनुदानाच्या रूपानं मदत केली जाते. म्हणजे ज्याच्याकडे अतिरिक्त उत्पन्न आहे ते काढून घेतलं जातं, ज्याच्याकडे अतिरिक्त संपत्ती आहे ती काढून घेतली जाते. आपण आपल्याकडे बघितलं तर बऱ्याच वेळेला शासनानं जादा असणाऱ्या जमिनी काढून घेऊन ज्यांना जमिनी नाही त्यांना वाटलेल्या आहेत. आपल्याकडे अनेक वेळेला धरणाचं पुनर्वसन करत असताना धरणग्रस्तांना जागा जमीन देण्यासाठी ज्यांच्याकडे जादा जमिनी त्या काढून घेतलेल्या दिसतात. त्या दृष्टीनं सिलिंग लँड ऍक्ट अस्तित्वात आहे. म्हणजे हेच देशाची संपत्ती असेल, देशाचे उत्पन्न असेल, याचं समान वाटप करण्याचा प्रयत्न केला जातोय आणि या समान वाटपाच्या अनुषंगानं न कळत वाढत्या लोकसंख्येला आळा घालण्याचा प्रयत्न शासनाकडे केला जातो. आता या लोकसंख्येवर नियंत्रण ठेवत असताना शासन जसं आर्थिक उपाययोजना करत आहे तसंच शासन अनेक प्रकारच्या सामाजिक उपाययोजना सुद्धा करत असल्याचं दिसून येतं की ज्या सामाजिक उपाययोजनाद्वारे वाढत्या लोकसंख्येला आळा घालण्याचा प्रयत्न शासनाकडून होतो. आता हे प्रयत्न करत असताना सामाजिक उपाययोजना करतात म्हणजे काय केलं जातात, तर बऱ्याच वेळेला जे प्रसार माध्यम आहे या प्रसार माध्यमाद्वारे लोकसंख्या वाढीच्या अनुषंगानं प्रबोधन कार्यक्रम घेतले जातात, प्रबोधन केलं जातं लोकांचं. आणि मग जे काय प्रसार माध्यम असतील, अगदी साधं उदाहरण सांगायचं झालं, आज आपण जर आपल्या घरातलं प्रत्येकाच्या घरात असणारं रेशन कार्ड जर बघितलं तर ह्या रेशन कार्डावर सुद्धा लोकसंख्या नियंत्रणाचे काही स्लोगन छापलेले असतात. त्याच पद्धतीनं पूर्वीच्या काळी सिनेमासारखं प्रसार माध्यम होतं आणि मग हे सिनेमा मुख्य सिनेमा चालू होण्यापूर्वी अगोदर काय माहितीपट चित्रपट दाखवले जायचे, चित्रफिती दाखवले जायचे. आज तेच बघितलं तर आज सिनेमाची जागा अनेक सोशल मीडियाने घेतलेली आहे आणि मग या सोशल मीडिया साधनं जे आहेत या साधनावर सुद्धा शासन लोकसंख्येच्या बाबतीत जागृती अभियान केलं जात असतंय आणि मग त्यामार्फत लोकसंख्या नियंत्रणासाठी लोकांना प्रबोधन केलं जातं. नंतर लोकसंख्या नियंत्रणाच्या दृष्टीने उपाययोजना सांगितली जाते की प्रामुख्याने शिक्षणाच्या प्रसाराला भर दिलेला, खास करून शिक्षण प्रसार करत असताना मुलींच्या शिक्षणावर जोर दिला जातो. कारण ज्यावेळेला शिक्षणाचा प्रसार चालू होतोय, शिक्षण आल्यामुळं लोकांची वैचारिक पातळी उंचावते आणि मग वैचारिक पातळी उंचावल्यामुळं वाढत्या कुटुंबाचे परिणाम काय आहेत, लोकसंख्या वाढीचे काय परिणाम होतात, जर आपल्या कुटुंबातील संख्या वाढली तर त्याची जबाबदारी कशी निर्माण होते आणि मग ती पेलण्यासाठी आपल्याला काय करणं गरजेचं आहे याची ज्यावेळेला जाणीव व्हायला सुरुवात होते त्यावेळेला आपोआपच त्या व्यक्तीकडनं लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न केला. अगदी उदाहरण साधं सांगायचं झालं, आपण जर बघितलं तर आज सुशिक्षित तरुणांचं प्रमाण वाढलेलं आहे आणि मग हा जो सुशिक्षित तरुण आहे, पूर्वी लग्नाचं वयोमान कमी होतं, लग्नाचं कमी वयात लग्न झाल्यामुळं प्रजनन कालावधी दीर्घ उपलब्ध होता आणि त्याच्यामुळं लोकसंख्या वाढत होती, जनन दर वाढत होता. पण आता कसं झालंय की आपोआपच सुशिक्षित युवकच असेल, युवती असेल, ती घरातल्या लग्नाला विरोध करत असते.
करिअरला प्राधान्य दिलं जातं. पूर्वी दहा वर्ष बारा वर्ष वयात मुलीचं, मुलाचं पंधरा सोळा वर्ष सतरा अठरा वर्ष लग्न. कायदा केला गेला, मुलीचं अठरा वर्षाचं मुलाचं एकवीस वर्षाचं लग्न केलं तर कायद्यानं गुन्हा ठरवलं. पण आज आपण जर बघितलं, ज्या ठिकाणी मुली शिकलेले आहेत, मुलं शिकलेले आहेत, ही मुलं मुली, मुलीचं अठरा वय असू दे, मुलग्याचं एकवीस असू दे, आज ही घरातल्या ज्यावेळी लग्नाचा विषय चालतोय त्यावेळी ही मुलं सांगतात की अगोदर माझं करिअर निश्चित. आणि मग या करिअरचा परिणाम कळत न कळत त्यांचं लग्नाचं वयोमान वाढायला लागलं. आज बघा, शिकलेली मुलं असतील, मुली असतील, मुली साधारणतः वीस बावीस पंचवीस वर्षापर्यंत लग्न थांबवतात, करिअरला प्राधान्य देतात. मुलांची अवस्था तेच व्हायला लागली. आणि मग याचा परिणाम असा झाला की लग्नाचं वय वाढलं आणि लग्नाचं वय वाढल्यामुळं त्या कुटुंबाला मिळणारा प्रजनन कालावधी कमी व्हायला सुरुवात झाली आणि त्याचा परिणाम लोकसंख्येवर नियंत्रण होतो. याचबरोबर शासनानं कुटुंब नियोजन कार्यक्रमाची अंमलबजावणी करत असताना काही धर्मामध्ये कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया ही धर्मविरोधी कृत्य मानली जाते आणि आपल्याकडे शासन अजूनही धर्माच्या बाबतीत बऱ्याच वेळेला दक्षता घेऊन वर्तन करत असते. मग अशा वेळेला शासन त्या ठिकाणी वेगळ्या मार्गानं लोकसंख्या नियंत्रणासाठी उपाययोजना करते. म्हणजेच तुम्हाला दुसऱ्या अपत्यापर्यंत मोफत, तिसऱ्या अपत्य असेल तर त्याला फी देऊन पैसे शिक्षण घ्यावं लागणार, तुम्ही निवडणुकी निवडण्यास अपात्र करणं, म्हणजे यासारखी उपाययोजना केल्या जातात की ज्याचा परिणाम कळत न कळत लोकसंख्या वाढीवर नियंत्रण ठेवणे. तुम्हाला शासनाकडे मिळणारं जे अर्थसहाय्य असेल, विविध प्रकारचे अनुदान असतील, विविध प्रकारच्या मिळणाऱ्या सोयी सवलती असेल, यासाठी तुम्हाला अपत्य संख्येची अट निश्चित केली. आणि मग तुम्हाला जर ते लाभ घ्यायचे असतील तर त्यासाठी तुमचं कुटुंब संख्या, कुटुंबातील सदस्य मर्यादित ठेवणं गरजेचं मानलं गेलं. म्हणजे शासनानं वाढत्या लोकसंख्येला आळा घालण्यासाठी किंवा लोकसंख्येवर नियंत्रण ठेवण्यासाठी अनेक उपाययोजना केले आणि हे उपाय करत असताना काही आर्थिक उपाय केले जेणेकरून देशाच्या औद्योगिकरणाला गती देणं, रोजगार संधी निर्माण करणं, दारिद्र्य निर्मूलनासाठी प्राधान्य देणं, लोकसंख्येच्या अनुषंगानं उपलब्ध असणारं उत्पन्न संपत्तीचं समान वाटप करणं, ह्या जशा आर्थिक उपाययोजना केल्या, या आर्थिक उपाययोजनाबरोबरच शासनानं काही सामाजिक उपाययोजना करायला सुरुवात केल्या. यामध्ये विविध प्रसार माध्यमाद्वारे लोकांच्या लोकसंख्येबाबत जागृती निर्माण करणं, शिक्षणाचा प्रसार करणं, लोकांना लोकसंख्येबाबतचे परिणाम समजावून सांगणं, त्यासाठी विविध प्रकारचं प्रशिक्षण कार्यक्रम आयोजित करणं, लोकांच्या जागृती निर्माण करणं, अनेक प्रकारचं सोयी सवलतीबाबत नियम काटेकोर करणं आणि मग या विविध माध्यमानं आपल्या देशातील वाढत्या लोकसंख्येला आळा घालण्याचा प्रयत्न केला. आता हा लोकसंख्येला आळा घालत असताना त्या दृष्टीनं शासनानं काही योजना सुरू केलेल्या आहेत, शासनानं काही उपक्रम चालू केलेले आहेत. या योजनांचा किंवा उपक्रमाचा अभ्यास आपण मग त्यात कुटुंब नियोजन कार्यक्रम असेल किंवा राष्ट्रीय लोकसंख्या धोरण असेल, या योजना जाहीर केल्या, या घटकाचा अभ्यास आपण नंतर करायचा.